नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी कोबीची भाजी. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. कोबी घेतलेला आहे. शक्यतो हिरव्या पानांचा कोबी घ्यायचा म्हणजे तो चवीला चांगला लागतो. हरभऱ्याची डाळ 2 ते 3 तास भिजून घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कढीपत्ता घेतला आहे. लसूण पाकळ्याचे काप करून घेतलेले आहेत. अर्धा टोमॅटो घेतला आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कोबी चिरून घेऊयात. कोबीचे लांब आणि पातळ असे काप करून घ्यायचे. कोबी चिरून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घालून घेऊयात. फोडणी देऊन झाली की त्यामध्ये लसूण घालायचा. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आता आपण कढीपत्ता आणि मिरची पण घालून घेऊयात. मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की आता आपण त्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो आहे तो घालायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतून झाला की त्यामध्ये घेतलेली हळद घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये जी डाळ घेतली होती ते आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. डाळ चांगली परतून घ्यायची. कोबीच्या भाजीमध्ये कोबी लगेच शिजतो पण डाळ शक्यतो थोडीशी कच्ची राहते, त्यामुळे आपण आधी डाळ परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण डाळ वाफलून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपली डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये चिरलेला कोबी आहे तो घालून घेऊयात. सर्व चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. सर्व चांगलं एकदा परतून झालं की त्यावरती शिजण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. शक्यतो ताज्या कोबीचा वापर करायचा म्हणजे भाजी शिजण्यासाठी पाणी टाकायची गरज पडत नाही आणि भाजी पण लवकर शिजते. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून भाजी शिजली का नाही ते चेक करूयात. भाजी थोडीशी कच्ची आहे, अजून शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवूयात. मध्ये मध्ये भाजी हलवत राहायची जेणेकरून ती कढईच्या तळाशी चिकटणार नाही. झाकण काढून आता आपण अजून एकदा चेक करूयात. भाजी शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे साधी सिंपल अशी कोबीची भाजी बनून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.